गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज बऱ्याच दिवसांनी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते आहे. मी माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलंच होतं, नवीन घरी मी शिफ्ट झाली आहे ना, तिथे काही मला गवळ्याचं दूध भेटत नाही, तर त्यामुळे मी आहे ना मिल्क बास्केटवरून आहे ना त्यांचं सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे आणि गोकुळचं दूध घेते आहे मी. पण आहे ना ह्या ॲपविषयी एक गोष्ट मला माहिती नव्हती. 3 दिवस झाले मी साधारण त्यांचं सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे आणि तिसऱ्या दिवशी सहज मी ॲप आहे ना स्क्रोल करत होते, तर मला आहे ना तिथे दिसलं बाय एनी ॲट 0 रुपीज, म्हणून म्हटलं काय आहे बघावं. तर आहे ना फर्स्ट डेला मी भेंडी ऑर्डर केली होती आणि 74 रुपीज माझ्या दुधाचे होतात. आणि मी ज्यावेळेस आहे ना त्याचं ऑर्डर केल्यानंतर ना मी चेक केलं होतं ना की दुसऱ्या दिवशीचं किती बिल आहे, तर ते 74 रुपीजच होतं. तर भेंडीचे काही चार्जेस लागले नव्हते, तर म्हटलं चला ठीक आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी पण ॲप पाहिलं तर पुन्हा मला दिसलं की बाय एनी ॲट रुपीज 0. तर त्यांचे काही 10-12 प्रोडक्ट असतात, त्यातलं तुम्ही कुठलं पण एक घेऊ शकता. तर मी गेले 4-5 दिवसांपासून आहे ना एक दिवस भेंडी घेतली, कांदा, काकडी. आजच्या दिवशी बघा मी काकडी मागवली होती आणि तीही मला अगदी फ्रीमध्ये भेटली. तर त्यामुळे म्हणजे मला असं वाटलं की चला फायदाच झाला. आणि प्लस आहे ना मी 1500 रुपये टाकले सबस्क्रिप्शनसाठी, कारण असंही 2200-2300 रुपये तर होतातच महिन्याच्या दुधाचे 1 लिटरच्या हिशोबाने. तर 1500चंच केलं होतं मी सुरुवातीला. सगळ्यात पहिलं 500 केलं आणि मग मी 1500चं केलं होतं. तर ज्यावेळेस मी 1500चं केलं तर मला 1750 रुपये वॉलेटमध्ये बॅलन्स आला होता. तर त्यामुळे 250 रुपयाचा कॅशबॅक पण भेटला आणि प्लस आहे ना ही फ्रीची भाजी पण मिळते आहे. तर आता मला माहीत नाही हे किती दिवस मला भेटते आहे. आज मी ज्यावेळेस आहे ना या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते ना त्या दिवसापर्यंत साधारण आहे ना एक 8 ते 10 दिवस झालेले आहे. जर तुम्हाला ना याविषयी डिटेलमध्ये काही माहिती हवी असेल ना तर तसं मला सांगा, मी मिल्क बास्केटविषयी एक डिटेल व्हिडिओ बनवेल. तर सकाळी सकाळी दूध वगैरे आतमध्ये घेतलं, त्यानंतर ना म्हटलं झटपट फ्रेश व्हावं. हे काही घरी नाही आहेत, कामानिमित्त ते संभाजीनगरला गेलेले आहेत, तर त्यामुळे आंघोळ वगैरे करून घेतली आणि मग सगळ्यात पहिलं आंघोळ झाली तर मग देवपूजा करून घेतलेली आहे मी इथे छान अशी. सकाळी सकाळी देवपूजा झाली की किती छान असं मस्त फ्रेश दिवसाची स्टार्ट झाला असं वाटतं. त्यानंतर नाही ना मी भांडी पण आवरून घेतली, 4-5च होती पण रात्री घासायची राहिली होती, तर त्यामुळे भांडी आवरून घेतली आणि मग आहे ना पीठ मळून घेतलं. शुभही झोपलेलाच आहे आणि साईड बाय साईड आहे ना दूधही तापायला ठेवलं होतं. मग तो उठेपर्यंत बऱ्यापैकी कामं संपवायची असंच माझं टार्गेट असतं. आणि इथे आल्यानंतर नाही ना मी शुभला डे केअरला सोडते आहे, 3 तासासाठी मी त्याला पाठवते.
कारण मला आहे ना थोडीशी सवय करायची आहे त्याला माझ्यापासून लांब राहण्याची. आणि प्लस आणखीन एक चांगली गोष्ट म्हणजे इथे आल्यापासून मी माझं कामही पुन्हा नव्याने सुरू केलेलं आहे आणि मला ऑर्डर्सही यायला लागलेल्या आहेत. तर त्यामुळे माझा दिवस कुठून सुरू होतो आणि कुठे संपतो ना तेच मला कधी समजत नाही. आणि कसं शुभला डे केअरला पाठवलं की ते 3 तास मला भरपूर होतात की घरातली तसं तर टाईम ते काही पुरतच नाही, पण म्हणजे ते 3 ताससुद्धा असे फ्री मिळतो ना, मग मला असं होतं की मी माझी कामं करू शकते तेवढ्या वेळामध्ये. तर त्याला ना डे केअरसाठीच आहे ना मी टिफिन रेडी करते आहे. तर मी त्याला भेंडीची भाजी करते आहे आणि हो, ही तीच भेंडी आहे बरं का जी मला फ्रीमध्ये भेटलेली आहे. की म्हणजे फ्रीचं प्रोडक्ट आहे म्हणून त्यांनी काही असं क्वालिटी वगैरे अजिबात खराब दिलेली नाही, इतकी छान भेंडी दिलेली आहे. म्हणजे अजिबात हे फ्री आहे म्हणून मी कौतुक करत नाही. तसं तर आपल्या इंडियन लोकांना कौतुक असतं काही पण असं फ्रीमध्ये भेटलं तर थोडंसं आपण चढून वाढवूनच सांगतो, पण अजिबात तसं नाही आहे. खरंच खूप चांगली भेंडी त्यांनी दिलेली होती. आणि आत्तापर्यंत जेही काही मागवलेलं आहे ना मी ते 0 रुपीजमध्ये, तर सगळंच छान आलेलं आहे. आणि भेंडी वगैरे इथे झटपट कट करून घेतली. एका साईडला भेंडी टाकते, तर मी हिरव्या मिरचीमधली करणार आहे आज, कारण शुभला आहे ना तशीच खूप जास्त आवडते, म्हणून हिरवी मिरची आणि लसूण असं दोनच गोष्टी फक्त मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि असं आहे ना खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं ना तर भाजीला खूपच छान चव येते. कुटताना थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकलं ना की मग ते जरासं सोपं जातं बारीक व्हायला. तर माझे ना काही कुरिअर्स येणार होते मीशोचे पार्सल, तर त्याच्याकडेच माझं लक्ष होतं. किचनच्या खिडकीतून आहे ना मेन डोअरमध्ये कोण येते ते दिसतं, तर त्यामुळे अगोदर मला वाटलं तेच कुणी आलं आहे का, पण नाही, तसं नव्हतं, दुसरंच कोणीतरी होतं. दूध वगैरे माझं तापलं आणि झटपट भेंडी करून घेतली. इथे पहा मी कढईमध्ये तेल घेतलं, त्याच्यामध्ये वाटलेली हिरवी मिरची आणि लसूण टाकला आणि भेंडी टाकली. मीठ तर मी टाकलेलंच होतं ऑलरेडी. आणि साईड बाय साईड आहे ना पोळ्याही लाटायला घेतल्या आणि मला आहे ना लाटणं मीच स्वतःच्या हाताने 2 मिनटापूर्वी साईडला ठेवलं आणि तेही भेटत नव्हतं. खूप सारखं मी काही ना काही विसरत असते आजकाल. मग शुभपुरतीच आहे ना झटपट एक छोटीशी पोळी करून घेतली. त्यानंतर ना भेंडीची भाजी पण झालेली आहे आणि माझा स्वयंपाक झाला तेवढ्यात आहे ना शुभ उठला, तर त्यामुळे म्हटलं चला झटपट सगळं झालं. आणि म्हणजे तोही झोपूनच होता तेवढा वेळ, तर त्यामुळे मला बराच वेळ भेटला. तर आता थोडंसं त्याला फ्रेश वगैरे करते, आंघोळ घालते. शुभचं सगळं आवरून घेतलं आणि मग मी निघाले त्याला डे केअरला सोडवण्यासाठी. शेजारच्याच बिल्डिंगमध्ये आहे, त्यामुळे फार जास्त लांब जायची गरज नाही पडत मला. आणि हे जे ब्लँकेट आहे ना ते मी माझ्या दीदीकडे दिलं होतं काल रात्री धुण्यासाठी, कारण माझ्या वॉशिंग मशीनमध्ये ते काही बसत नाही आणि ते एवढं मोठं आहे जे की मला एकटीला तर हाताने धुणं शक्य होणार नाही. तर त्यामुळे तिला म्हटलं की तू तुझ्याकडे धु, वाळत मी माझ्या इथे घालेल. तरी येता येता तिच्याकडूनही ते ब्लँकेट मी घेऊन आले. दीदी पण आहे ना तिथे शेजारच्याच बिल्डिंगमध्ये राहते माझ्या, तर त्यामुळे या गोष्टी शक्य आहेत. ती नसती जवळ तर मला हाताने धुण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि मी जी तुम्हाला सांगितलं पहा, माझे मीशोचे काही पार्सल येणार होते तर ते आलेले आहे. याचा डिटेल व्हिडिओ आहे ना मी उद्या तुमच्यासोबत शेअर करेल. मी एक हॉल व्हिडिओ शूट केलेला आहे मिशोचा. त्यानंतर ना आता मी आलेली आहे माझं काम करण्यासाठी. इथे ना मी प्लाझोचं कटिंग करते आहे. मला इथे आल्यापासून बऱ्याच साऱ्या ऑर्डर यायला सुरुवात झालेली आहे आणि तोच विचार करूनही आम्ही इकडे शिफ्ट झालो होतो. सगळ्यात मेन कारण तर होतं ह्यांना कामानिमित्त बरेच दिवस बाहेर जावं लागतं, तर त्यामुळे मी एकटी असायचे घरी आणि प्लस इथे दीदी पण जवळ आहे आणि ही सोसायटी पण मोठी असल्यामुळे म्हटलं चला मला काही ना काही माझी सुरुवातही करता येईल. तर तोच विचार करून इकडे शिफ्ट झालं होतं आणि त्या सगळ्या गोष्टी आता खऱ्या होतानाही दिसत आहेत. मला हळूहळू ऑर्डर्स यायला सुरुवात झालेली आहे, तर त्यामुळे मीही म्हणजे सॅटिस्फाईड आहे की चला फायनली आता मी 2.5 वर्षांनंतरनं पुन्हा माझं काही ना काही सुरू करू शकते. तसं तर ह्यांचं काही कंपल्शन नाही आहे काही करण्यावर, पण आपल्यालाच असं वाटतं ना की आपण एवढं शिकलेलो आहोत, नुसतं बसून राहण्यापेक्षा असाच आपला दिवस निघून जातो, तर काही ना काही करावं म्हणून झटपट कटिंग करून घेतलं आणि कसे 3 तास झाले समजलंच नाही. त्यानंतरनं मग मी शुभला घेऊन आले. तो घरी आल्यानंतरनं सगळा मग थोडासा वेळ मला त्यालाच द्यावा लागतो. आणि पहा किती हुशार व्हायला लागले, स्वतःची चप्पल स्वतःबरोबर चप्पल स्टँडमध्ये नेऊन ठेवतं. कधी कधी असं वाटतं खरंच लेकरं किती पटकन मोठी होतात ना, आपल्याला समजतसुद्धा नाही. आणि ना थोडीफार भाजी मला लागणार होती, कारण बिर्याणी वगैरे करायचा प्लॅन होता आणि मी फ्लिपकार्टवर स्क्रोल करत होते तर मला दिसलं 9 रुपीजमध्ये भाज्या, म्हणून मग मी आहे ना 9 रुपयामध्ये पहा ही केळी. ॲक्च्युली मला आहे ना फेसवॉश मागवायचं होतं, माझं संपलं होतं आणि मग दिसलं तिथे की 9 रुपीजमध्ये बऱ्याच काही गोष्टी मिळतात. तर मग मी ती केळी, लसूण, आणखीन जो पुदिना आहे ना 9 रुपयामध्ये ऑर्डर केला. त्यानंतर ना मस्तपैकी चहा ठेवला, थोडंसं चहा घेतल्यानंतर ना छान अशी तरतरी आली. आता मी बसते स्टिचिंग करण्यासाठी, कारण बरंच सारं कटिंग केलेलं होतं. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. भेटते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये मी छान अशी मिशोवरून काही गोष्टी मागवलेल्या आहेत, त्याचा मी एक हॉल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.